जीएसटीवरून बाळा नांदगावकर यांनी खासदार nishikant dubey यांच्यावर निशाणा साधल्याचं बघायला मिळत आहे. दुबे अब चुल्लूभर पाणी में जाओ डूब मरो असं नांदगावकर म्हणतात. झारखंडचा जीएसटी महाराष्ट्राच्या 10%ही नाही असंही त्यांचं म्हणणं. दुबे वाचन वाढवा म्हणजे ज्ञानही वाढेल असंही नांदगावकर यांनी दुबेंना सांगितलंय. नेमकी काय एक्सपोज केलेली आहे बाळा नांदगावकर यांनी ती बघूया. दुबे अब चुल्लूभर पाणी में जा डूब. अरे दुबे, इंग्लिश कळते का तुला? कळत असेल तर हे वाच आणि बघ, महाराष्ट्र सर्वच बाबतीत कायमच नंबर 1 आहे. देशात जीएसटी असो की अजून काही, सर्व चांगल्या गोष्टीत आमचा महाराष्ट्रच नंबर 1 वर आहे आणि कायम राहील. तुझ्या झारखंडमधून खासदार होतोस त्याचे जीएसटीचे आकडे 10% पण नाहीयेत आमच्या महाराष्ट्राच्या. त्यामुळे वाचन वाढव म्हणजे ज्ञानही वाढेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. ही एक्सपोज केलेली आहे मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी. आणि याच संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, आपण बघू शकतोय बाळा नांदगावकर यांची ही एक्सपोस्ट सध्या चर्चेत आली आहे.
खऱ्या अर्थानं दुबे आणि मनसेमध्ये आता हा वाद चिघळताना दिसतोय. आपण एकदा बघितलं गेलं तर मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी आपल्या मीरा रोडच्या सभेमध्ये दुबे यांना उत्तर दिलं होतं. आता बाळा नांदगावकरांनी विथ स्टॅटिस्टिक्स उत्तर दिलंय की महाराष्ट्र कसं पुढे आहे, महाराष्ट्र कसं पुढे जात आहे आणि जिकडून तुम्ही निवडून येता दुबे, तिकडचं झारखंडमधली परिस्थिती काय आहे, हे संपूर्ण एक्सपोज मधून खऱ्या अर्थानं बाळा नांदगावकर यांनी पोस्ट केलेली आहे. एकंदर पाहिलं गेलं तर हा वाद आता चिघळताना दिसतोय. दुबे यांनी सुरुवातीलाच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राबद्दल केलेलं वक्तव्य त्याला मनसेने विरोध केला, raj thackeray यांनी सभेतच त्याला उत्तर दिलं आणि आता नांदगावकरांचं एक्सपोज बघून आता हा वाद चिघळतोय आणि तो चिघळताना दिसतोय आणि हे चित्र आता पाहायला मिळतंय. गौरी.
नक्कीच श्रेयस, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.